नमस्कार मंडळी, महसूलशाहीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या सरकारी बदलावर बोलणार आहोत. अ, तुकडेबंदी कायद्यात एक मोठा बदल झालाय. तुमच्या छोट्या जमिनीच्या तुकड्यामुळे व्यवहार अडकला होता का?
हो, महाराष्ट्र शासनाने तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीसला एक नवीन अध्यादेश आणलाय. यामुळे काही भागांतील जमिनी आता तुकडेबंदीच्या नियमांमधून वगळल्या आहेत.
अच्छा, कोणत्या जमिनी आणि याचा नेमका अर्थ काय? म्हणजे खरेदी विक्री आता सोपी होणार का?
बरोबर. तर आजच्या भागात आपण समजून घेऊया नक्की कोणत्या क्षेत्रांना ही सूट मिळाली आहे, ती का दिली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याचा तुमच्यावर काय परिणाम होऊ शकतो.
शहरालगतच्या किंवा विकसित होत असलेल्या भागातील तुमच्या छोट्या जमिनीच्या तुकड्यामुळे व्यवहार थांबला असेल तर मग हा भाग तुमच्यासाठीच आहे. आणि हो, अशीच जमिनीच्या कायद्यांविषयीची आणि महसुली कामांची अगदी अचूक माहिती तुम्हाला हवी असेल तर आपला Mahsulshahi चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही कोणताही सल्ला किंवा मदतीसाठी शुल्क घेत नाहीये, लक्षात ठेवा. हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच आम्ही सांगणार आहोत की तुमची जमीन या नवीन नियमात बसते की नाही हे कसे तपासायचं, एकदम सोप्या भाषेत, स्टेप बाय स्टेप. चला तर मग सुरुवात एका गोष्टीपासून करते. आमच्या गावात ना एक काका आहेत. शहराला अगदी लागून जमीन होती त्यांची, पण मुलांच्या शिक्षणासाठी विकायची म्हटलं तर तो छोटा तुकडा विकताच येईना. तुकडेबंदीचा नियम आडवा आला. खूप म्हणजे खूप खेटे मारले त्यांनी सरकारी ऑफिसमध्ये, पण कायद्यापुढे काय करणार? मग त्यांना कोणीतरी आपल्या महसूलशाही चॅनलबद्दल सांगितलं. त्यांनी इथली माहिती बघितली आणि आता हा जो नवीन बदल झालाय त्यामुळे कदाचित कदाचित त्यांचा मार्ग मोकळा होऊ शकतो असं वाटतंय. तर तुम्हालाही महसूल आणि जमिनीच्या कायद्यांबाबत अशीच खरी, मोफत आणि वेळेवर माहिती हवी आहे? मग विचार काय करताय? आपला Mahsulshahi यूट्यूब चॅनल आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या तज्ज्ञांकडून जाणून घेऊया. सुरुवात अगदी मुळापासून करूया. हे तुकडेबंदी आणि एकत्रीकरण म्हणजे नेमकं काय असतं? अगदी सोप्या भाषेत सांगाल का?
नक्कीच. बघा, आपलं राष्ट्र हे शेतीप्रधान आहे आणि शेतीसाठी जमिनीचे खूप छोटे छोटे तुकडे होणं हे खरं तर फायद्याचं नाही. म्हणजे कसं, लहान तुकड्यांमध्ये मोठी यंत्र वापरता येत नाहीत, मशागतीचा खर्च वाढतो, उत्पन्न म्हणावं तसे मिळत नाही. हे सगळं टाळण्यासाठी म्हणून एकोणीसशे सत्तेचाळीस साली हा महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम आला. सोप्या भाषेत तुकडेबंदी कायदा. या कायद्याने काय केलं तर सरकारने ठरवून दिलेल्या एका प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा, म्हणजे एका ठराविक आकारापेक्षा कमी क्षेत्रफळाच्या जमिनीचे तुकडे करायला, ते विकायला किंवा त्यांची वाटणी करायला बंदी घातली. उद्देश हाच होता की बाबांनो, शेतजमीन शक्यतो एकत्र राहावी आणि शेती करणं सोपं व्हावं.
हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
अच्छा, म्हणजे शेती सुलभ व्हावी हा मूळ उद्देश होता. समजलं. पण मग आता इतक्या वर्षांनी यात बदल करण्याची गरज का पडली? हा जो नवीन अध्यादेश आलाय, क्रमांक दहा दोन हजार चोवीस, हा नक्की काय सांगतो?
अगदी बरोबर प्रश्न आहे. माझ्या अनुभवातून सांगतो, काळ बदलतो तशी परिस्थिती बदलते, नाही का? गेल्या काही दशकांत बघा, शहरांचा विस्तार किती वेगाने झालाय. शहरांच्या आजूबाजूची जी पूर्वीची शेतजमीन होती, तिचा वापर आता पूर्णपणे बदललाय. तिथे आता घरं बांधली जात आहेत, मोठमोठ्या इंडस्ट्रीज येत आहेत, दुकानं, मॉल उभे राहत आहेत किंवा निदान त्या जमिनी सरकारी विकास योजनांमध्ये म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये अशा अकृषिक वापरासाठी निश्चित केल्या गेल्या आहेत. पण जुना तुकडेबंदी कायदा हा मुख्यत्वे शेतजमिनीच्या दृष्टिकोनातून बनवला होता. त्यामुळे काय व्हायचं, शहरांच्या हद्दीत आलेल्या किंवा डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये नॉन ॲग्रिकल्चरल म्हणजे अकृषिक वापरासाठी ठरवलेल्या जमिनींचे व्यवहार करताना विशेषतः लहान तुकड्यांचे खूप अडचणी येत होत्या. लोकांना एन ए परवानगी मिळूनही किंवा विकास आराखड्यात तसा झोन असूनही फक्त तुकडेबंदी कायद्यामुळे व्यवहार करता येत नव्हते. ही जी एक मोठी व्यावहारिक अडचण होती ना, ती दूर करण्यासाठी आणि विकासाला चालना देण्यासाठी शासनाने तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हा अध्यादेश आणून कायद्यात सुधारणा केली आहे. क्विक फॅक्ट एक, हा अध्यादेश तुकडेबंदी कायद्याच्या कलम आठ ब आणि कलम आठ ब मध्ये सुधारणा करतो. कलम आठ ब वाटणीवर निर्बंध घालतं आणि आठ ब हस्तांतरणावर. आता काही जमिनी यातून वगळल्या आहेत.
वाव, म्हणजे आता काही ठिकाणी नियम शिथिल झालेत म्हणायचे. शहरीकरण आणि बदललेल्या गरजेनुसार कायद्यात बदल झालाय. मग आता नक्की कोणत्या कोणत्या भागातील जमिनींना या नवीन नियमातून सूट मिळाली आहे, जरा सविस्तर सांगाल का?
हो, नक्कीच. ही यादी जरा नीट समजून घ्या, कारण ती महत्त्वाची आहे. नवीन अध्यादेशानुसार खालील क्षेत्रांतील जमिनींना आता तुकडेबंदी कायद्याची कलम आठ ब आणि ब मधील हस्तांतरण किंवा वाटणीवरील बंधनं लागू होणार नाहीत. एक, महानगरपालिका क्षेत्रात असलेली कोणतीही जमीन, म्हणजे समजा मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक वगैरे, यात M M R D A, P M R D A सारख्या प्राधिकरणांचा भाग पण आला. दोन, नगर परिषद किंवा नगरपंचायत क्षेत्रातली जमीन. तीन, शासनाने घोषित केलेल्या विशेष नियोजन प्राधिकरणाच्या म्हणजे स्पेशल प्लॅनिंग ऑथॉरिटीच्या हद्दीतील जमीन. चार, नवीन शहर विकास प्राधिकरणाच्या म्हणजे न्यू टाउन डेव्हलपमेंट ऑथॉरिटी, जसं सिडको वगैरे, त्या हद्दीतील जमीन. पाचवा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, लक्ष द्या. महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अंतर्गत मंजूर झालेल्या final development plan D P किंवा final regional plan R P मध्ये जी जमीन रहिवासी म्हणजे रेसिडेन्शियल, औद्योगिक म्हणजे इंडस्ट्रियल, वाणिज्यिक म्हणजे कमर्शियल किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठीच्या विभागात म्हणजे झोनमध्ये निश्चित केली आहे, अशी जमीन. भविष्यातील वापराचा सरकारमान्य आराखडा.
यात जर तुमच्या जमिनीचा वापर शेती सोडून इतर कामांसाठी दाखवला असेल तर तिथे तुकडेबंदीचे नियम शिथिल झाले आहेत. सहा, ज्या जमिनीला सक्षम अधिकाऱ्याकडून म्हणजे कलेक्टर किंवा एस डी ओकडून रीतसर अकृषिक म्हणजे एन ए वापराची परवानगी मिळालेली आहे अशी जमीन. सात, महाराष्ट्र गुंठेवारी विकास अधिनियम दोन हजार एक अंतर्गत नियमानुकूल म्हणजे रेग्युलराईज करण्यात आलेली जमीन. आणि आठवं, सार्वजनिक कामासाठी म्हणजे रस्ता, रेल्वे, धरण वगैरेसाठी संपादित केलेली किंवा त्याची प्रक्रिया सुरू असलेली जमीन. थोडक्यात सांगायचं तर जिथे जमिनीचा वापर आता शेतीऐवजी इतर कामांसाठी अपेक्षित आहे किंवा तसं सुरू झालं आहे तिथे ही सूट आहे.
हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल. अगदी स्पष्ट झाला आत्ता. याच मुद्द्यावर अकोल्याहून गणेशराव पाटील यांनी मागच्या एका व्हिडिओवर कमेंट केली होती. ते विचारतात, माझी जमीन शहराच्या हद्दीत नगरपालिका आहे, पण मी अजून त्यावर शेतीच करतोय, तर मला हा नवीन नियम लागू होईल का?
काय सांगाल त्यांना? गणेशरावांचा प्रश्न अगदी योग्य आहे आणि खूप जणांच्या मनात हा असेल. तर गणेशराव, नवीन अध्यादेश अगदी स्पष्ट सांगतो की जरी तुम्ही सध्या शेती करत असलात तरीही तुमची जमीन जर महानगरपालिका किंवा नगरपरिषद हद्दीत येत असेल किंवा ती जमीन विकास आराखड्यात डी पी आर पी रहिवासी, औद्योगिक, वाणिज्यिक अशा अकृषिक झोनमध्ये दाखवलेली असेल तर तुम्हाला या नवीन नियमांचा फायदा मिळेल. म्हणजे तुमच्या जमिनीच्या लहान तुकड्याची विक्री किंवा हस्तांतरण करण्यासाठी तुम्हाला तुकडेबंदी कायद्याची अडचण येणार नाही. तुमचा प्रत्यक्ष वापर आज जरी शेती असला तरी त्या जागेचं कायदेशीर स्वरूप आणि भविष्यातील नियोजन काय आहे हे महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे तुम्हाला सूट मिळेल.
वा, म्हणजे गणेशरावांना आणि त्यांच्यासारख्या अनेकांना नक्कीच दिलासा मिळाला असेल. आता एक मोठा प्रश्न किंवा गैरसमज लोकांच्या मनात येऊ शकतो, तो म्हणजे या अध्यादेशामुळे आता सरसकट कुठेही, म्हणजे अगदी गावातल्या मुख्य शेतजमिनीचा सुद्धा कितीही लहान तुकडा विकता किंवा वाटून घेता येईल का? हे खरं आहे का?
बघा, ही जी सूट दिली आहे ना ती अत्यंत मर्यादित आहे. ती फक्त आणि फक्त वर सांगितलेल्या ठराविक शहरी, निमशहरी किंवा विकास योजनांमधील अकृषिक वापरासाठी निश्चित केलेल्या क्षेत्रांपुरतीच मर्यादित आहे. जी मुख्य शेतजमीन आहे, जी अजूनही गावांमध्ये आहे, जिचा वापर प्रामुख्याने शेतीसाठीच होतोय आणि भविष्यातही तोच अपेक्षित आहे, त्या जमिनींना जुने तुकडेबंदीचे नियम जसेच्या तसे लागू राहतील. तिथे प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा लहान तुकड्याचं हस्तांतरण किंवा वाटप करता येणार नाही. त्यामुळे आता सगळीकडे तुकडेबंदी उठली असं समजणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे लक्षात ठेवा, म्हणजे भविष्यात व्यवहार करताना किंवा कोणी सांगताना गोंधळ होणार नाही.
अगदी बरोबर. म्हणजे ही सूट फक्त निवडक ठरलेल्या भागांसाठीच आहे, सरसकट नाही. मग समजा आता एखाद्याला नक्की तपासायचं असेल की त्यांची स्वतःची जमीन ह्या नवीन नियमांमध्ये बसते की नाही, सूट मिळते की नाही, तर ते कसं तपासू शकतील? अशी काही सोपी पद्धत किंवा चेकलिस्ट आहे का?
हो, नक्कीच. आपण अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप बघूया तुमची जमीन यातून वगळली आहे की नाही. बघा, पायरी एक, ठिकाण निश्चित करा.
सगळ्यात आधी तुमच्या जमिनीचा उतारा किंवा प्रॉपर्टी कार्ड, मालमत्ता पत्रक काढा. त्यावर बघा, तुमची जमीन कोणत्या प्रशासकीय हद्दीत येते. महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत की एखाद्या विशेष नियोजन प्राधिकरणाच्या हद्दीत, याचा उल्लेख त्यावर असतो. पायरी दोन, विकास योजना डी पी आर पी तपासा. तुमच्या गावाचा किंवा शहराचा मंजूर झालेला विकास आराखडा डी पी किंवा प्रादेशिक आराखडा आर पी मिळवा. हे साधारणपणे नगररचना कार्यालय, टाउन प्लॅनिंग किंवा महानगरपालिका नगरपरिषद कार्यालयात मिळतात. त्या आराखड्यात तुमच्या जमिनीचा सर्वे नंबर किंवा गट नंबर शोधा आणि बघा की ती जमीन कोणत्या वापरासाठीच्या विभागात म्हणजे झोनमध्ये दाखवली आहे. रहिवासी आर, औद्योगिक आय, वाणिज्यिक सी की इतर अकृषी झोन. जर यापैकी असेल तर सूट लागू होऊ शकते. पायरी तीन, अकृषी एन ए परवानगी तपासा. तुमच्या जमिनीला रीतसर एन ए म्हणजे नॉन ॲग्रिकल्चरल वापराची परवानगी मिळाली आहे का, त्याचा आदेश आहे का तुमच्याकडे, किंवा सातबाऱ्यावर तशी नोंद आहे का ते तपासा. पायरी चार, गुंठेवारी योजना तपासा. तुमची जमीन गुंठेवारी कायद्याखाली नियमित म्हणजे रेग्युलराईज झाली आहे का, त्याचं काही प्रमाणपत्र किंवा आदेश आहे का हे तपासा. पायरी पाच, सरकारी संपादन तपासा. तुमची जमीन सरकारने कोणत्या सार्वजनिक कामासाठी संपादित केली आहे का किंवा तशी प्रक्रिया सुरू आहे का, म्हणजे नोटीस वगैरे आली आहे का हे तपासा. या पाचपैकी कोणत्याही एका किंवा अधिक प्रश्नाचं उत्तर जर हो असेल तर तुमची जमीन बहुतांशी या नवीन अध्यादेशानुसार तुकडेबंदीच्या निर्बंधांमधून मुक्त असण्याची दाट शक्यता आहे. पण मी एक गोष्ट नक्की सांगेन, कोणताही मोठा व्यवहार करण्यापूर्वी किंवा कायदेशीर निर्णय घेण्यापूर्वी संबंधित सरकारी कार्यालयात म्हणजे तहसील, दुय्यम निबंधक, नगररचना ऑफिस इथे किंवा एखाद्या चांगल्या जाणकार वकिलामार्फत खात्री करून घेणं नेहमीच चांगलं.
वा, ही चेकलिस्ट तर भारीच उपयोगी पडेल. म्हणजे लोक स्वतःचाच प्राथमिक तपासणी करू शकतील. खूप छान.
क्विक फॅक्ट दोन. अनेकांना प्रश्न पडतो की सरकारने हा बदल थेट कायद्यात दुरुस्ती न करता अध्यादेशाद्वारे का केला? याचं कारण असं की ज्यावेळी हा निर्णय घेणं आवश्यक वाटलं त्यावेळी राज्य विधिमंडळाचं अधिवेशन सुरू नव्हतं. पण शहरांमधले व्यवहार सुरळीत करण्यासाठी आणि विकासातले अडथळे दूर करण्यासाठी तातडीने कार्यवाही करणं गरजेचं वाटलं सरकारला. म्हणून आपल्या संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार राज्यपालांच्या सहीने हा अध्यादेश काढण्यात आला. हा अध्यादेश कायद्याइतकाच प्रभावी असतो. पुढे जेव्हा अधिवेशन बसेल तेव्हा या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर केलं जाईल.
अच्छा, म्हणजे तातडीची गरज म्हणून अध्यादेशाचा मार्ग वापरला गेला. समजलं. आता सगळ्यात महत्वाचं, या बदलामुळे सामान्य माणसाला, विशेषतः ज्यांच्या छोट्या जमिनी अडकून पडल्या होत्या, त्यांना नेमकं काय फायदा होईल असं वाटतं?
याचे फायदे खूप आहेत आणि ते दूरगामी आहेत. माझ्या अनुभवातून सांगतो, सगळ्यात मोठा फायदा म्हणजे शहरालगतच्या किंवा विकसित भागातील ज्या लहान जमीनधारकांना पैशांची गरज होती, म्हणजे मुलांचं शिक्षण, लग्न, आजारपण वगैरे, आणि जमीन विकायची होती पण तुकडेबंदीमुळे विकता येत नव्हती, त्यांचा मार्ग आता मोकळा झाला. ते आता कायदेशीररित्या व्यवहार करू शकतील. ही खूप मोठी गोष्ट आहे. दुसरं म्हणजे अशा जमिनींवर बँकेकडून कर्ज घेणंही सोपं होईल, कारण ती कायदेशीर अडचण आता राहिली नाही. तिसरं, आणि हेही महत्त्वाचं आहे, की व्यवहार कायदेशीर आणि सोपे झाल्यामुळे शहरांमध्ये जी अनधिकृत बांधकामं वाढतात किंवा गुंठेवारी पद्धतीने जे बेकायदेशीर व्यवहार होतात त्याला कुठेतरी आळा बसेल अशी अपेक्षा आहे. लोकांना कायदेशीर मार्गाने जाणं सोपं वाटेल. थोडक्यात सांगायचं तर अडला हरी आणि अशी जी काही लोकांची अवस्था व्हायची ना पूर्वी, ती बऱ्याच अंशी कमी होईल आता.
खरंच, म्हणजे सामान्य माणसाच्या दृष्टीनं हा एक मोठा दिलासादायक बदल म्हणायला हवा. हे ऐकून बरं वाटलं. आता आणखी एक व्यावहारिक प्रश्न लोकांच्या मनात येतो, तो म्हणजे असे कायदे किंवा बदल कागदावर तर चांगले दिसतात, पण त्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी जमिनीवर नीट होते का? लोकांना याचा फायदा मिळवण्यासाठी खूप हेलपाटे मारावे लागतात का? काय अनुभव आहे तुमचा?
हा प्रश्न अगदी रास्त आहे आणि महत्त्वाचा आहे. कोणताही कायदा कितीही चांगला असला तरी त्याची प्रभावी अंमलबजावणी झाली नाही तर तो निरुपयोगी ठरतो. हे खरं आहे की कधीकधी नवीन नियमांची माहिती अगदी खालच्या स्तरापर्यंत पोचायला वेळ लागतो किंवा सुरुवातीला त्याचा अर्थ लावण्यात थोडा गोंधळ होऊ शकतो. पण जसं मी आधी सांगितलं, हा अध्यादेश आहे आणि तो राजपत्रात प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून म्हणजे तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून लगेच लागू झाला आहे. त्यामुळे सर्व संबंधित अधिकाऱ्यांवर म्हणजे तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार, दुय्यम निबंधक, रजिस्ट्रार, नगर रचना अधिकारी या नवीन नियमांनुसारच कार्यवाही करणं हे बंधनकारक आहे. नागरिकांनी सुद्धा काय करायला हवं तर जागरूक राहायला हवं. आपलं काम घेऊन जाताना किंवा अर्ज करताना या अध्यादेशाचा स्पष्ट उल्लेख करावा आणि त्याचा आधार घ्यावा. समजा जर कोणी अधिकारी जुन्याच नियमांनुसार अडवणूक करत असेल तर त्यांच्या निदर्शनास हा नवीन बदल आणून द्यावा. एक किस्सा आठवला मला. काही वर्षांपूर्वी असाच एक महत्त्वाचा शासन निर्णय आला होता, पण त्याची माहिती नसल्यामुळे अनेक लोक आणि काही कर्मचारीसुद्धा जुन्याच पद्धतीने काम करत होते. त्यामुळे अनेकांचा उगाच वेळ आणि पैसा वाया गेला. म्हणून म्हणतो, माहिती असणं आणि ती योग्य वेळी वापरणं हे खूप महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर. अंमलबजावणीसाठी नागरिक आणि प्रशासन दोघांनीही सजग राहण्याची गरज आहे. आता हा जो नवीन अध्यादेश आलाय, याचा प्रत्यक्ष फायदा कसा होऊ शकतो हे एखाद्या उदाहरणातून स्पष्ट कराल का? म्हणजे लोकांना अजून नीट समजेल.
अध्यादेश अगदी ताजा आहे, त्यामुळे प्रत्यक्ष घडलेली यशोगाथा सांगायला अजून वेळ आहे, पण फायदा कसा होईल याचं एक चपखल उदाहरण नक्की देता येईल. समजा नाशिक महानगरपालिका हद्दीजवळ एका कुटुंबाची वडिलोपार्जित फक्त आठ गुंठे जमीन आहे. आता आठ गुंठे म्हणजे तुकडेबंदीनुसार खूपच लहान क्षेत्र.
समजा त्यांना मुलीच्या उच्च शिक्षणासाठी पैशाची खूप गरज आहे आणि ही जमीन विकण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही. पण तुकडेबंदी कायद्यामुळे त्यांना ती आठ गुंठे जमीन विकता येत नव्हती. कोणी घ्यायला तयार झालं तरी त्याची सरकारी दप्तरी नोंदणी होत नव्हती. व्यवहार अडकला होता. आता नवीन अध्यादेशामुळे काय झालं? ती जमीन महानगरपालिका हद्दीत आहे किंवा समजा विकास आराखड्यात रहिवाशी झोनमध्ये आहे, तर आता ते कुटुंब ती आठ गुंठे जमीन पूर्णपणे कायदेशीररित्या विकू शकतं. खरेदी करणारा ती कायदेशीररित्या खरेदी करू शकतो. त्यावर घर बांधण्यासाठी परवानगी मागू शकतो. त्या कुटुंबाची शिक्षणासाठीची जी मोठी पैशाची अडचण होती ती दूर होईल. असे हजारो किंबहुना लाखो लोक असू शकतात ज्यांचे असे लहान तुकडे शहरालगत अडकले होते.
किती लोकांच्या आयुष्यातली मोठी अडचण दूर होऊ शकते. भारी माहिती दिलीत. तर मंडळी, आजच्या आपल्या या चर्चेतून आपण काय काय पाहिलं थोडक्यात बघूया. महाराष्ट्र शासनाने अध्यादेश क्रमांक दहा दोन हजार चोवीसद्वारे तुकडेबंदी कायद्यात एक महत्त्वाचा बदल केला आहे.
हो, आणि या बदलामुळे प्रामुख्याने महानगरपालिका, नगरपरिषदा, विकास प्राधिकरणं आणि विकास योजनांमधील अकृषिक वापरासाठी निश्चित केलेल्या जमिनींना आता तुकडेबंदी कायद्यातील हस्तांतरण आणि वाटणीवरील निर्बंध लागू होणार नाहीत.
शिवाय आपली जमीन या नवीन नियमात बसते की नाही हे तपासण्यासाठीची सोपी पाच पायऱ्यांची चेकलिस्टही आपण समजून घेतली.
शेवटी एक गोष्ट सांगेन, कायदे आणि नियम हे बदलत असतात, पण आपली खरी ताकद ती आपल्या जागरूकतेमध्ये आहे. आपले हक्क काय आहेत, नियम काय बदलले याचा सतत मागोवा घेत राहणं, माहिती मिळवणं आणि योग्य वेळी प्रश्न विचारणं हेच आपल्याला सक्षम बनवतं. माहितीच्या आधारेच आपण योग्य वेळी योग्य फायदा घेऊ शकतो. विसरू नका.
अगदी बरोबर. आणि हो, महसूल आणि जमिनीच्या कायद्यांविषयी अशीच सविस्तर, खरी आणि सोप्या भाषेतील माहिती तुम्हाला नेहमी हवी असेल तर तुम्ही आमचा Mahsulshahi हा यूट्यूब चॅनल नक्की बघा. तिथे आम्ही असे अनेक विषय हाताळतो आणि महत्त्वाचं म्हणजे कोणतंही शुल्क आकारत नाही. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा आणि हो, ते बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन माहिती, नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच कळेल. तुम्हाला अजून कोणत्या महसुली विषयावर किंवा कायद्यातील बदलावर अशी चर्चा ऐकायला आवडेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या सूचनांचा आम्ही नेहमीच स्वागत करतो. आणि पुढच्या वेळी पुढच्या वेळी आपण तऱ्यामधील एका अशा महत्त्वाच्या नोंदीबद्दल बोलणार आहोत जिच्याकडे आपलं सर्रास दुर्लक्ष होतं, पण तिचे परिणाम खूप मोठे असू शकतात. नक्की बघा. अधिक अपडेटसाठी आणि थेट संवाद साधण्यासाठी तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्येही सामील होऊ शकता. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि हा व्हिडिओ, यातली माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर ती तुमच्या मित्रपरिवारात, ओळखीच्या लोकांमध्ये, विशेषतः ज्यांचे जमिनीचे व्यवहार आहेत त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. तुमच्या एका शेअरमुळे कोणाची तरी मोठी मदत होऊ शकते आणि नकळतपणे तुम्हीही मदत केल्याचं समाधान मिळवू शकता.
आजची ही चर्चा आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता इथेच थांबूया. लवकरच भेटू एका नवीन महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.